नगर शहरातील माणिक चौकात दोन गटात हाणामारी, गुन्हा दाखल. नगर शहरातील माणिक चौकात दोन समाजाच्या गटात वाद झाल्याची घटना घडली आहे. घरासमोर येत असलेल्या सांडपाण्याच्या कारणातून दोन गट आमने सामने आले, त्यामुळे हाणामारीची घटना घडली आहे. या प्रकरणी दोन्ही गटांनी कोतवाली पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी फिर्याद दाखल केली आहे. शहरातील आदर्श शाळेच्या पाठीमागे सदरचा प्रकार घडलाय. सलीमा शेख यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गोरख दानी, साईनाथ दानी, भारती दानी यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. शेख यांनी सांडपाण्याबाबत विचारणा केली असता त्यांना शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. तर दुसरी फिर्यादी भारती रमेश दानी यांनी दिली आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सलीमा अकबर शेख, निसार अकबर शेख व रेश्मा निसार शेख यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. दानी यांनी सांडपाण्याबाबत विचारणा केली असता त्यांना शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. Bureau report, news today 24, Ahmednagar.